देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
दिनांक अठरा श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित सेवा केंद्र महेशनगर सेलू येथे दिनांक नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत अत्यंत उत्साहात दत्त जन्मोत्सव सोहळा व गुरुचरित्र पारायण नामजप यज्ञ सोहळा संपन्न झाला. या नामजप यज्ञ सोहळ्याचा प्रचार व प्रसार करण्यासाठी दिनांक आठ डिसेंबर रोजी सेलू शहरातील गणपती गल्ली, शेरे गल्ली, फुलारी गल्ली, मारवाडी गल्ली, सारंगी गल्ली, गोविंद बाबा मठ, जवाहर रोड, क्रांती चौक, घडी टावर मार्गे महेशनगर केंद्र येथे श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यात महिला, पुरुष व बालसेवेकरी यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. गुरुचरित्र पारायणासाठी महिला व पुरुष सेवेकरी एकशे अठ्ठावीस तर प्रहर सेवेसाठी अनेक महिला व पुरुषांनी नाव नोंदणी केली. तसेच गणेश याग दोनशे दहा, मनोबोध याग एकशे चौतीस, गीताई एकशे चाळीस, स्वामी याग दोनशे एक्केचाळीस, चंडी याग तीनशे, रुद्रयाग तीनशे अडतीस, मल्हारी याग तीनशे. तसेच सप्ताह काळात स्वामी चरित्र, दुर्गा सप्तशती, मल्हारी सप्तशती पाठ आदींची सेवा संपन्न झाली. नामजपामध्ये स्वामी समर्थ जप, गायत्री मंत्र जप, नवार्णव मंत्र, महामृत्युंजय मंत्र आदींच्या सेवा संपन्न झाल्या. गुरुचरित्र पारायणासाठी सांगता दिनांक पंधरा डिसेंबर रोजी व दत्तजन्म सोहळा दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटाला संपन्न झाला. तसेच दिनांक सोळा डिसेंबर रोजी गुरुचरित्र पारायण करणारे सेवेकरी यांना आपल्या स्वतःच्या घरून शिऱ्याचा प्रसाद बनवून एकत्रित करून मांदियाळी स्वरूपात तो प्रसाद महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवण्यात आला. त्यानंतर केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांच्या वतीने महाप्रसाद वाटप करण्यात आला. या सप्ताह काळात ज्या सेवेकऱ्यांनी स्वामी सेवेतून वेगवेगळे अनुभव आलेत अशा सेवेकऱ्यांनी अनुभव कथन करून दिनांक सतरा डिसेंबर रोजी सप्ताहाची सांगता करण्यात आली. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.